अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे सिद्धकुंजिका स्तोत्राविषयी आज मी थोडीशी माहिती सांगणार आहे. आणि यशस्वी जीवनासाठी हे सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्या जीवनात यशस्वी जीवनासाठी एक गुरुकिल्ली ठरणार आहे. तर ते सिद्धकुंजिका स्तोत्र कसं वाचन करावे आणि कधी करावे, त्यांचे आपल्या जीवनात कोणकोणते फायदे होणार आहेत ते सगळं सविस्तर मी सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे पुढचा जे मी व्हिडिओ टाकेन ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आज आपण सिद्धकुंजिकाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊन घेऊया. सिद्धकुंजिका स्तोत्र हे आई भगवतीचेच मंत्र ह्याच्यामध्ये आहेत आणि हे सिद्ध नावच आहे सिद्ध, आपले सगळे कार्य सिद्ध कर करण्यासाठी हा स्तोत्र पाठ केला जातो. दुर्गा सप्तशतीचा उल्लेख केलेला हा सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत चमत्कारी आणि प्रखर स्तोत्र आहे. असे मानले जाते की जो संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पाठन करू शकत नाही ते केवळ कुंजिका स्तोत्र पाठन करतील तरीही त्यांना दुर्गा सप्तशती वाचण्याचं फळ प्राप्त होते, असे त्या स्तोत्रामध्ये लिहिलेलं आहे. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग, वंचितपणा, संकटे, दुःख, रोगराई, शत्रूचा नाश करणारे हा सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. नवरात्रीमध्ये वाचले तर वाचले पाहिजेच, परंतु नवरात्रीतल्या स्तोत्र पाठनात काही सावधगिरीसुद्धा बाळगावे लागते, आवश्यक आहे. त्यांची काळजी घेणे सुद्धा आवश्यक आहे. शुद्ध कुंजिका स्तोत्र नवरा नवरात्रीत पाठ करण्याची पद्धत आहे. नवरात्रमध्ये जर आपल्याला शक्य नसेल तर आपण दररोज ह्या सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठन करू शकता. कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात दिवसात पाठन करता येतं, परंतु ते नवरात्री अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत हे स्तोत्र दररोज पाठन केले जाते. आणि हा सकाळी स्नानविधी करून मग देवीसमोर योग्य आसन धारण करून देवीला दुर्गा देवीची मूर्ती किंवा फोटोसमोर बसून प्रथम आपण देवीची पंचोपचार पूजा करून घ्यायची. मग आपल्या सोयीनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावायचा आणि देवीला हलवा किंवा गोड प्रसाद दाखवावा. ह्यानंतर अष्टगंध पुष्प आणि एक रुपया नाणे तुमच्या उजव्या हातात ठेवून नवरात्रीत नऊ दिवस संयम नियमाने कुंजिका स्तोत्र पाठ करावे.
मग पाठ करावे. मग नंतर जमी कुंजिका स्तोत्र पाठ करण्याचा संकल्प करावा. मग नंतर जमिनीवर दोन पळी पाणी सोडावे. मग हा संकल्प पहिल्याच दिवशी एकदाच करावा. यानंतर दररोज हा पाठ आपल्या सोयीनुसार वाचावा. कुंजिका स्तोत्रांचे फायदे कोणकोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. धनलाभासाठी ज्यांना नेहमी पैशाची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत असते, अनावश्यकपणे पैसे खर्च करण्या करणाऱ्या ना कुंजिका स्तोत्राचा वाचनाचा खूप खूप मोठा फायदा होतो. संपत्ती मिळण्यासाठी नवे मार्ग खुले होतात. पैशाचा संग्रह वाढतो. शत्रुमुक्ती हे स्तोत्र शत्रूपासून मुक्ती मिळण्यासाठी आणि आपण कोर्ट केसामध्ये के केसेस जिंकण्यासाठी हा सिद्धकुंजिका स्तोत्राचा चमत्कार फायदे होतो. नवरात्रीत आणि नवरात्रीनंतरही नियमितपणे हे पाठ केले तर तरीही जीवनात शत्रू शत्रू जीवनात आणत नाहीत आणि कोर्ट कचेरी खटलेसुद्धा जिंकले जाऊ शकतात. रोगमुक्तीसाठी दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूह नाश करतो. पण दुर्गा सप्तशती पाठ वाचायला जमत नसेल तर कुंजिका स्तोत्र केवळ पाठनाने गंभीर आजार आजारापासून मुक्ती मिळतेच आणि रोगावर होणाऱ्या खर्चापासून सुद्धा मुक्तता मिळू शकते. कर्जमुक्तीसाठी जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे चक्रात जाणून जाणून चालूच आहे आणि त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठीही कर्ज घ्यावं लागत असेल असल्याला कुंजिका स्तोत्राचे नियमित पाठ केल्याने कर्जमुक्ती लवकर होईल आणि सुखद वैवाहिक जीवनात आपल्या जीवनामध्ये पतीपत्नीच्या जीवनामध्ये नियमित सुख कायम राखण्यासाठी कुंजिका स्तोत्र नियमित पाठ केले पाहिजे. एखाद्या आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील हे स्तोत्र पाठ केले जाते. खालील गोष्टी काळजी घेणे आवश्यक आहे. दुर्गा देवीची आराधना, उपासना आणि सिद्ध करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. नवरात्री नवरात्री साधना दरम्यान इंद्रिय संयम ठेवणे हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपण वाईट कृत्य, वाईट भाषा वापरू नये, यामुळे उलटे फळही आपल्याला मिळू शकतात. कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा एखाद्यांच्या नाशासाठी जर आपण करत असाल तर त्याचे ते आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात.
म्हणून आपण संकल्प केल्यास यावेळी मांस किंवा उद मद्यपान करू नये आणि ब्रह्मचार्याचा पालन करावा आणि मनामध्ये वाईट विचार आणू नये. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. ह्या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण मजकुराप्रमाणेच हे पाठ करून पुण्य मिळवू शकता. नावानुसार ही ती सिद्ध कुंजिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही, समस्या सोडवी समस्या सोडविले जात नाही, तेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. भगवती तुमचे रक्षण करतील, सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला मार्ग भेटेल. सिद्ध कुंजिका स्तोत्र महिमा जाणून घेऊया. भगवान शंकर म्हणतात की सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठन करण्यासाठी देवी कवच, अर्घला, किलक, रहस्य, सुक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनेची देखील सुद्धा आवश्यक आवश्यकता नाही. केवळ सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ केल्याने दुर्गापाठाचे फळ प्राप्त होते. सिद्ध का आहे? मर मारण, मोहन, वशीकरण, स्तंभ आणि उच्चाटन इत्यादी उद्दिष्टे केवळ त्यांच्या नु नुसत्या पाठानेच पूर्ण केली जातात. या स्वरव्यंजनाचा ध्वनी आहे. संक्षिप्त मंत्र ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. सामान्य आम्ही हा मंत्र पाठ करतो, परंतु सर्व मंत्र केवळ सिद्ध कुंजिका स्तोत्रातच आहेत. सिद्ध कुंजिका स्तोत्र अत्यंत काळजीपूर्वक केले पाठ केले पाहिजे. दररोज उपासनेत सुद्धा आपण त्यांचा समावेश करू शकतो. काही संकल्पनासाठी हा पाठ करू शकता. जर कसे करायचे ते आपण जाणून घेऊया. ज्ञान मिळवण्यासाठी पाच पाठ वाचनपूर्वी अक्षदा घ्या आणि पुस्तकात ठेवा. यश कीर्तीसाठी पाच पाठ देवीला अर्पण केलेली लाल फुले पाठ नंतर घ्या आणि त्या त्यांना सोपमध्ये ठेवा. संपत्ती मिळवण्यासाठी नऊ पाठ पांढऱ्या तिळाचे स संकल्पित करा. पांढऱ्या तिळाने संकल्प करून करा. घरात सुख आणि शांतीसाठी तीन पाठ, दररोज तीन पाठ. देवीला गोड पान अर्पण करावे. आरोग्यासाठी तीन पाठ दररोज पाठ केल्यास काही दिवसांनी आराम मिळतो. शत्रूपासून रक्षण करण्यासाठी तीन, सात किंवा अकरा पाठ सतत पाठ केल्याने आराम मिळतो. रोज रोज रोजगारासाठी नोकरीसाठी तीन, सात, पाच आणि अकरा पर्याय एक सुपारी देवीला अर्पण करून मग आपल्याकडे ठेवावी. हे सिद्ध कुंजिका स्तोत्र चं पाठ करावे. असे केल्याने आपल्याला न मनासारखी नोकरी प्राप्त होते आणि आपल्याला हवं ते पगार भेटतो आणि चांगली चांगल्या ठिकाणी आपल्याला नोकरी प्राप्त होते. अशा हे सिद्धकुंजिकाचे सिद्ध उपाय आहे, सिद्ध मंत्र आहेत. आणि हा पाठ करताना आपण एकाच वेळेमध्ये एकाच जागावर बसून म्हणावा आणि हा खूप छोटा मंत्र आहे. आणि हे साक्षात भगवंतानी शिवशंकराने माता पार्वतीला हा दोघांमध्ये संवाद ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस लोकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी विच देवी पार्वतीने भगवंताला विचारले, तेव्हा भगवंतानी ह्या स्तोत्रात सांगितले आणि हे स्वतः स्तोत्र त्यांनी आपल्या मनुष्य जीवनासाठी दिलेले आहे, पाठ करण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. ते अत्यंत महत्त्वपूर्वक हा स्तोत्र आहे. आपल्या जीवनामध्ये सगळे संकट दूर करण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या सगळे शत्रुनाश करण्यासाठी, आपल्या धनप्राप्तीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि तसेच आपल्या जे अडखळलेले कामे आहेत, काही आपल्याला मार्ग भेटत नसेल तर ह्या सिद्धकुंजिका स्तोत्र मनाभावे देवीला समर्पित भावाने आई भगवतीला कुलदेवीला समर्पण होऊन जर ह्या पाठाचं स्तोत्र केले तर आपल्याला सगळे आपली इच्छा पूर्ण होतात आणि सगळे आपले कार्य मार्गी लागतात. तर ही छोटीशी माहिती मला शेअर करायची होती. कशी वाटली माझी माहिती? जर आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आई भगवतीची सेवा आणि त्यांच्या जीवनामधले जे काही.